इयत्ता सहावी शिकणारी स्वरा गणपतीची सुट्टी असल्याने आपल्या बहिणींसोबत घरात हसत खेळत बागडत होती. असं कुणासोबतही घडू नये, स्वराला त्याचे निमित्त झाले आणि तिला काळाने हिरावून नेले. काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. गौरी गणपतीची सलग सुट्टी असल्याने स्वरा आपल्या बहिणींच्या सोबत घरात हसत खेळत होती, पण रविवारपासून तिला ताप भरू लागला. गावात उपचार करूनही ताप कमी होत नसल्याने तिला कोल्हापूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न करूनही तिला वाचवता आले नाही. स्वराचा मृतदेह घरी आणल्यानंतर आजी, आई वडील व कुटुंबियांनी केलेल्या आक्रोशामुळे अवघे गाव हळहळले. वीज कामगार कर्मचारी संघटनेचे नेते बाबूसाहेब चव्हाण यांची नात व उद्योजक विनायक चव्हाण यांची कन्या असलेली स्वरा नम्र, सालसं व लहानपणापासूनच अभ्यासात हुशार असल्याने गल्लीत व शाळेत सर्वांची लाडकी होती. तिच्या अचानक जाण्याने सर्वांना धक्का बसला आहे.